महाराष्ट्रातील मसनजोगी हा समाज स्मशानभूमीत राहून अंत्यसंस्कार करणे, प्रेताची विल्हेवाट लावणे यासारखी कामे करून मसनजोगी समाजातील लक्ष्मण घनसरवाड यांना मसनजोगी समाजातील जात पंचायतीने व काही जातीयवादी मानसिकतेच्या लोकांनी ज्यांची नावे निवेदनात घातली यांनी बहिष्कृत करून त्यांना ठार मारावे अथवा त्यांना चौकात गोळ्या घालाव्यात अशा प्रकारचे आदेश विविध व्हॉट्सअपद्वारे काढल्याने आज रोजी माननीय तहसीलदार सांगोला तसेच सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील व पोलीस निरीक्षक सांगोला यांच्याकडे आम्ही कुटुंब गरीब असून स्मशानभूमीत राहत असून मला जीवे मारण्याच्या धमक्या येत असून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यांच्या विचाराने का वागतो, जय भीम का म्हणतो या कारणासाठी मला बहिष्कृत करण्यात आले असून या संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांनी न्याय द्यावा असे असल्याचे निवेदन पूजनाचे नेते बापूसाहेब ढोकळे, दीपक ऐवळे, सांगोला नगरपालिकेचे मुकदम सोमनाथ ढोकळे व त्यांच्या कर्मचारी वर्ग तसेच गिरडीचे परमेश्वर गेजगे यांच्या वतीने व सदर कुटुंबातील लक्ष्मण घनसरवाड त्यांच्या पत्नी यांच्या वतीने आमदार शहाजी बापू पाटील, तहसीलदार Santosh Kanse, P S I Pujari साहेब यांना भेटून देण्यात आले.
मी लक्ष्मण राजाराम घनसरवाड, जातीनं मसनजोगी आहे. माझ्या जात मी मसनजोगी समाजातला असल्यामुळं अनुवंशिक परंपरा जो व्यवसाय आमचा मशानभूमीत राहून प्रेताची विल्हेवाट लावणे, स्वच्छता साफसफाई ठेवणे. पण मी आंबेडकरी विचाराने चळवळीमध्ये काम करत असताना आंबेडकरी विचाराला विरोध करून काही लोकांनी, समाजातील काही समाजकंटक, त्या लोकांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि व्हिडिओ तयार केला त्यांनी गोळ्या गोळ्या मारण्याची. अशा लोकांना संपवलं पाहिजे समाजातून, अशा धमक्या येत आहेत. त्या माध्यमातून मी प्रशासनाकडे तक्रार दिलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब आणि या सांगोला शहरातले पी I यांना दिले आणि बापूसाहेब ठोकळे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडे माहिती दिली आणि या तालुक्याचे आमदार सन्माननीय शहाजी बापू पाटील पाटील साहेबांना सुद्धा मी दिलेलं आहे. जात पंचायतच्या भूमिकेमध्ये शासनाने कठोर कारवाई करावी, अशा लोकांना मोका अंतर्गत अंतर्गत कायदे गुन्हे दाखल करावे, जेणेकरून समाजातल्या समतावादी विचार लोक लोकांना समतावादी विचाराच्या लोकांना रोखण्याचे जे काम करत आहेत अशा लोकांना कायदेशीर कारवाई करावी, कठोर कारवाई करावी आणि जात पंचायत ही बंद करावी. जात पंचायतच्या नावाखाली लोकांना बहिष्कृत करणे, लोकांना दबाव टाकणे, दमदाटी करणे, त्या माध्यमातून समाजाला स्वातंत्र्य असून सुद्धा त्यांना गुलामी ठेवण्याचं काम करत आहेत. अशा धमकी दिल्याबद्दल आता मला माझ्या जीवाला आणि माझ्या कुटुंबाला धोका आहे. त्यामुळे प्रशासनाने मला पोलीस संरक्षण द्यावं एवढी विनंती करतो.